लसावी काढण्याची आतापर्यंत सर्वात सोपी, सरळ आणि सूक्ष्म पद्धती. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी विचारलंय 10, 20 आणि 30चा लसावी किती? तर दिलेल्या संख्येपैकी सगळ्यात मोठी संख्या कोणती? 30. 10च्या पाड्यात आहे का? तर आहे. 20च्या पाड्यात नाही. मग अशा वेळेस काय करायचं? ह्या 30ची दुप्पट करा, ती म्हणजेच किती? 60. 10च्या पाड्यात आहे का? आहे. 20च्या पाड्यात आहे, 30च्या पाड्यात आहे, म्हणजेच 10, 20, 30चा लसावी किती? 60. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला समजली असेल तर हा प्रश्न कोण सोडवतोय?
सर मी.
बनसोडे. अरे वा, ये समोर.
सर, दिलेल्या संख्यापैकी सर्वात मोठी संख्या 15 आहे. 5च्या पाड्यात आहे पण 10च्या पाड्यात नाही.
नाही.
तर 15ची दुप्पट 30. 5च्या पाड्यात आहे, 10च्या पाड्यात आहे आणि 15च्या पाड्यात आहे, म्हणजे येणाऱ्या संख्येचा लसावी 30.
बर.
मित्रांनो, जर तुम्हाला गणित शिकायचे असेल तर एकच उपाय आहे, म्हणजेच पटेकर सर. कुठं यायचंय? नॉलेज करिअर अकॅडमी, जालना. धन्यवाद.